आज तुम्ही आमचे बोर्ड काढता उद्या तुम्हाला बी आमच्याच गावात लावायचं आणि एक मोहीम सुरू करा एक मोहीम सुरू करा एक पॉम्प्लेट तयार करायचं ज्वाराक्षर एवढं वर लिहायचं मी मतदार खाली लिहायचं मराठा एक मराठा लाख मराठा किंवा एक मराठा कोटे मराठा आणि सगळ्या खाली मोठ्या अक्षरात लिहायचं पुढाऱ्याने माया दारात यायचं नाही आपल्या कवाडाल ते चिटकून टाकायचं आपल्या दारात यायचं कोणाचं काम नाही आम्ही रोडला लावलं तुम्ही काढलं की नाही आता मतदान घ्यायला आमच्या दारात येणार का नाही त्याच्यामुळे दाराला चिटकून टाका उद्यापासून पॉम्पले तर आमच्या दारात यायचं नाही त्याला म्हणा तिकडे कॅनडाहून उना, अमेरिकेहून अन्न मतदान आता इकडं आमच्याकडे येऊ हो नको आपल्या मोटरसायकलला फोर व्हीलरला चिटकून टाका त्या आता मोहीम सुरू आणि त्या बीडला तर अशी मोहीम सुरू झाली तुमच्याकडे हाय कशी काय की हाय ते निधन नवीनच फंडा आणलाय चौतीसशे चार लोक झाले उमेदवार त्यांचे आता ही फजिती का साधी आहे का कोणी सांगितलं तुम्हाला आता इतके लोक जर वीसन पंचवीस हजार उभा राहिले चिन्ह कुठून आणायचे आता चिन्ह सापडायचे कुडून कांदा बटाटू तंबाटू गोटे, गाटेच घ्यावा लागते ना आता